नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी 100% असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी 100% पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधी कधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधी कधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर अतिशय जबरदस्त अशी मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे न मारता आपल्या घरातील उंदीर कायमचे पळून लावण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे मी एक स्टीलची वाटी घेतलेली आहे. कुठलीही वापरात नसलेली वाटी, कुठलंही स्टीलचं भांडं किंवा तुम्ही इथे प्लॅस्टिकचं भांडं देखील वापरू शकता. आणि यामध्ये टाकायचं आहे साधारण 1 चमचा शॅम्पू. तर कुठल्याही ब्रँडचा तुम्ही इथे शॅम्पू वापरू शकता. तर हे पहा, साधारण 1 चमचाभर शॅम्पू मी या वाटीमध्ये टाकलेला आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे फिनाईलची गोळी, ज्या गोळ्या आपण आपल्या कपाटामध्ये कपड्यांमध्ये वगैरे ठेवण्यासाठी वापरत असतो. तर या गोळ्यांचा असा एक वेगळाच असा उग्र वास असतो, त्यामुळे आपल्या घरातून उंदीर पळून लावण्यासाठी याचा आपण आज उपयोग करून घेणार आहोत. आणि साधारण एक गोळी आपल्याला अशा पद्धतीने वाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फिनाईलची गोळी अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये कापराचा देखील वापर करू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला कापूर देखील वाटून घ्यायचा आहे आणि तो शॅम्पूमध्ये आपल्याला अशा पद्धतीने मिसळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एक महत्त्वाचं साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे आपल्या सर्वांच्याच घरी अवेलेबल असलेलं गव्हाचं पीठ. तर लक्षात घ्या, हे गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये मिक्स न करता वरतीच फक्त आपल्याला या गव्हाच्या पिठाचं एक लेयर तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून आपल्याला एक गव्हाच्या पिठाची लेयर तयार करून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही याऐवजी बेसन किंवा मैद्याचा देखील इथे वापर करू शकता. तर तुम्ही पाहू शकता अगदी थोडं थोडं पीठ आपण यामध्ये असं पसरून टाकत आहे आणि एक पिठाची आपल्याला यावरती लेयर तयार करून घ्यायची आहे.
गव्हाचं पीठ टाकण्याचं कारण म्हणजे गव्हाच्या पिठाचा जो सुगंध उंदरांना येतो त्यामुळे उंदीर लवकर याला अट्रॅक्ट होतात. हे जे वाटीमध्ये आपण साहित्य ठेवलेलं आहे ते खाण्यासाठी उंदीर लगेचच या वासाने जवळ येतात. तर हे पहा, गव्हाच्या पिठाची एक लेयर मी यावरती दिलेली आहे आणि नंतर आपल्याला उंदरांचं आवडतं असं एक पदार्थ ते म्हणजे तूप घेतलेलं आहे. साधारण एक चमचाभर मी इथे हे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी साखर आणि नंतर आपल्याला हे तूप देखील या गव्हाच्या पिठावरती त्याची देखील आपल्याला एक लेयर टाकून घ्यायची आहे. तर तुपाचा देखील खूप छान असा सुगंध उंदरांना येतो आणि तुपाच्या सुगंधाने उंदीर अट्रॅक्ट होतात आणि हे जे वाटी आहे त्यामध्ये काही खाण्याच्या शोधात तर जे आले असतील तर हे खायला नक्कीच उंदीर या वाटीच्या जवळ येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तूप देखील मी थोडंसं असं व्यवस्थित पसरून घेत आहे. तर आपलं हे सर्व साहित्य आपण यामध्ये टाकून एक छान असं हे वाटीमध्ये आपण सोल्युशन तयार केलेलं आहे उंदरांना अट्रॅक्ट करण्यासाठी. आता आपल्याला ही वाटी कुठे कुठे ठेवायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर साधारण रात्रीच्या वेळेसच उंदीर खाण्याच्या शोधात इकडे तिकडे फिरत असतात. खास करून उंदीर आपल्या किचनमध्ये जास्त फिरत असतात, ओट्यावरती किंवा फ्रीजच्या आजूबाजूने, फ्रीजच्या खाली असे उंदीर फिरत असतात. तर तुम्ही ते पाहू शकता, फ्रीजच्या खाली आपल्याला अशा पद्धतीने ही वाटी रात्रीच्या वेळेस ठेवून द्यायची आहे. म्हणजेच उंदीर ज्यावेळेस हे खाण्यासाठी येतील तेव्हा त्यांना फिनाईलच्या गोळीचा किंवा
आणि शॅम्पूचा उग्र वास येतो.
आपले काही फर्निचर असतात सोफ्याच्या खाली, त्याचबरोबर बेडच्या खाली अशा पद्धतीने आपल्याला ही वाटी ठेवून द्यायची आहे. तुम्ही यातलं थोडं थोडं पोर्शन देखील काढून असं वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने सिलेंडरच्या मागे देखील भरपूर वेळा आपल्याला उंदीर फिरताना दिसतात. तर सिलेंडरच्या मागे देखील तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. त्याचबरोबर आपलं जे मेन डोअर असतं, खिडकी असते, बाल्कनी असते, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही आपल्या घरामध्ये उंदरं पाहिले असतील त्या त्या ठिकाणी आपल्याला ही वाटी जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते ठेवायची आहे.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.